मित्रांनो, पाऊस लागतो, पावसाळ्यामध्ये अनेक प्रकारे वादळ, वारे, ढग असे गडगडण्याचा आवाज किंवा अनेक प्रकारे झाडं पडतात. कधी कधी नदी नाले तुडुंब भरून वाहतात आणि जेव्हा असे नदी नाले तुडुंब भरून वाहतात तेव्हा त्या नाल्यामधून, नदीमधून कधी कधी बैल, माणसं अशा प्रकारचे अनेक वस्तू त्या पाण्यामधून वाहून जातात. आणि जेव्हा या पाण्यामधून वस्तू वाहून जातात तेव्हा आपण कुठे कधी अडवताना कधी कधी प्राणी, पक्षी अशा प्रकारचं काही एखादं पाण्यामध्ये अडकलेलं दिसलं किंवा माणूस जरी दिसला तरी आपण त्याला वाचवतो. तर ही घटना अशीच घडली. या घटनेची संपूर्ण हकीकत जर तुम्ही पाहिलीत, ऐकली तर तुम्हाला सुद्धा कळेल माणसाला कसं वाचवलं जाऊ शकतं जर आपल्याकडे बुद्धी, शक्कल, अक्कल असेल तर. तर या व्हिडिओमध्ये आहे ते सर्व. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक ब्रिज आहे. ब्रिजच्या खालून खूप पाणी येत आहे. जसं पूर भरतो त्या पुरामध्ये पाणी ज्या पद्धतीने वाहतं त्याच पद्धतीनं पाणी वाहताना आपल्याला पाहायला भेटते. आणि या वाहणाऱ्या पाण्याच्या बाजूलाच, नदीच्या बाजूलाच एक कटडा, एक रिंग असते, रेलिंग असते, ती आपल्याला पाहायला भेटते. आणि ब्रिज घालून एक तरुण पाण्यामधून वाहत येताना पाहायला भेटतोय. आणि जो पुढं आल्यानंतर त्या व्यक्तीला पाहिल्यानंतर एक तरुणी असते, एक महिला असते, ती पाहते. त्यानंतर ती धावत येते पायऱ्या उतरून आणि त्या रेलिंगवर थांबते आणि रेलिंगवरून आपली जी ओढणी असते ती ओढणी पुढे फेकून देते, जेणेकरून त्या व्यक्तीला ते पकडता यावं आणि पकडल्यानंतर तो व्यक्ती तिच्याकडे यावा. तेवढ्यात तो व्यक्ती इकडून वाहत येतो आणि तिची ओढणी पाहतो, तिच्या ओढणीला पकडतो आणि तो एका कटड्याला येतो आणि तो बाहेर येताना पाहायला भेटतोय. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच, एखादा व्यक्ती जर पाण्यामध्ये पुरामध्ये जात असेल, तुमच्याकडे अक्कल असेल, तुमच्याकडे शक्कल असेल आणि जर तुम्ही त्याला वाचवण्याचा प्रयत्न केलात, जर तुम्ही थोडी शक्कल लढवली, जसं या महिलेनं लढवली, आपली ओढणी त्याला पकडण्यासाठी दिले आणि तिने त्याचं प्राण वाचवले. ही बहुतेक रील्स बनवलेली असावी असं वाटतंय, परंतु तिने जे कृतीतून जे केलं आहे ते खरोखर एक अभिमानास्पद काम आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एखाद्याचा जीव तुम्हीसुद्धा वाचवू शकता, कारण हिने कोणताही विलंब न लावता ज्या पद्धतीने धावत येते आणि धावत आल्यानंतर ती त्या तरुणाला वाचवते, ते खरोखरच एक अभिमानास्पद एक काम आहे. तर तिच्या या कामासाठी एक लाईक आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.